नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, TECHGURU SHANKAR या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हा अंतर्गत शिक्षकांची बदलीची प्रक्रिया आता पूर्णपणे पार पडलेली आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला U-DISE प्लसमध्ये बदली होऊन आपल्या शाळेत आलेले शिक्षक दुसऱ्या शाळेतून कसे इम्पोर्ट करायचे ही प्रक्रिया बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, U-DISE प्लसमधील टीचर मॉड्यूलला लॉग इन करून घ्या. लॉग इन केल्यावर बघा अशा प्रकारचे पेज येते. या पेजवरील बघा teaching oblique non teaching VTP DCF to fill the data याखालील गो या बटनवर क्लिक करा. ओके, त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. या पेजवरील बघा डाव्या साईडला इम्पोर्ट स्टाफ इथे दिलेले आहे, यावर क्लिक करा. इम्पोर्ट स्टाफवर क्लिक केल्याबरोबर मित्रांनो अशा प्रकारचे पेज येते. त्यानंतर मित्रांनो इथे आपल्याला नॅशनल कोड टाकायचा आहे शिक्षकाचा. त्यानंतर इथे जन्मतारीख. ओके, तुम्हाला जर शिक्षकाचा नॅशनल कोड माहीत नसेल तर गेट नॅशनल कोड यावर क्लिक करायचे आहे, आपल्याला नॅशनल कोड मिळून जाईल. ओके, त्यासाठी इथे त्या शिक्षकाचा आधार क्रमांक टाका. त्यानंतर जन्मतारीख निवडायची आपल्याला. ओके, त्यानंतर बाहेर क्लिक करा आणि सर्च यावर क्लिक करा. बघा इथे जन्मतारखेच्या खालच्या बाजूला नॅशनल कोड येऊन जाईल. याला कॉपी करून घ्यायचं आहे. ओके, आणि हे विंडो क्लोज करायची आहे. त्यानंतर बघा इथे नॅशनल कोड टाका, पेस्ट करा इथे. त्यानंतर इथे जन्मतारीख टाकायची. ओके, नंतर बाहेर क्लिक करा. नंतर गो या बटनवर क्लिक करा. गो या बटनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. या पेजवर बघा इथे date of joining in present school, म्हणजे तुम्ही नवीन शाळेवर कोणत्या तारखेला जॉईन झाली ती तारीख इथे टाकायची आहे. ओके, त्यानंतर बाहेर क्लिक करा. त्याच्यानंतर इथे बघा डेट ऑफ रिलिव्हिंग, तुम्ही पहिल्या शाळेतून कोणत्या तारखेला कार्यमुक्त झाली ती तारीख असते. त्यानंतर रिमार्क टाका ट्रान्सफर टीचर. ओके, त्याच्यानंतर इम्पोर्ट स्टाफ यावर क्लिक करा. बघा त्यानंतर एक मॅसेज येतो इथे, do you want to import staff, यावरील इम्पोर्ट स्टाफ या बटनवर क्लिक करा. बघा मित्रांनो इथे आलेला आहे वरच्या बाजूला उजव्या कोपऱ्यात स्टाफ इम्पोर्टेड सक्सेसफुली. ओके, आणि इथे सुद्धा आपल्याला तो शिक्षक दिसत आहे. बघा, इथे नाव दिसत आहे, या शाळेमध्ये एक शिक्षक दिसत आहे बघा. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्या शाळेत इतर शाळेतून बदली होऊन आलेला शिक्षक आपण इम्पोर्ट करू शकतो. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.